म्हाडाच्या माध्यमातून काही ग्रामीण भागात प्रोजेक्ट होतील का?
म्हाडाच्या माध्यमातून आपण बरेचसे मोठे मोठे प्रकल्प ग्रामीण भागामध्ये करतोय. उदाहरणार्थ मंचर नगरपंचायत नगरपंचायतीमध्ये चार एकर जागा आपण क्रीडा संकुलाच्या बाजूला ती आरक्षित करायला लावली आहे, सरकारला डीपीमध्ये टाकायला लागले. मंचर क्रीडा संकुलाच्या हां कचरा डेपो तिथं चार एकर, तिथं चार एकरमध्ये स्कीम करतो.
चार एकर का?
खराबवाडी रस्त्याला लागून ग्रामपंचायती बाजूला आपली दोन हेक्टर जागा होती, पण ग्रामपंचायत काही जागा सोडत नव्हती, वाद चालू होत्या शेवटी. आणि वाद कधी वीस वर्ष चालू होत्या. नाफेडनं जागा दिली होती न म्हाडाला, म्हाडाच्या नावानं सातबारा होता, पण ग्रामपंचायत सोडत नव्हतं. कलेक्टरवर बैठका झाल्या. मी त्यांना म्हटलं तुम्हाला काय जागा पाहिजे ते बघा. मग एक हेक्टर त्यांना, एक हेक्टर म्हाडाला, आणि आता त्याच्यावर आम्ही तीन लाख स्क्वेअर फीटाचं बांधकाम करतोय.